नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे एकवीस ऑक्टोबर, रात्रीचे सव्वा आठ साडेआठ वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा आणि उद्याचा बावीस ऑक्टोबरचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स असतील त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायचे गेल्या तर श्रीलंकेच्या दक्षिण आणि पूर्व भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं हे कमी दाबाचं क्षेत्र असेच उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाईल. तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक भागातून हे असंच अरबी समुद्रात येण्याचा अंदाज आहे. या सिस्टीममुळे राज्यात आता पाऊस पडणार आहे पुढील तीन ते चार दिवसासाठी. तसेच अरबी समुद्रात या भागात एक कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे, हे सुद्धा उत्तर पश्चिम दिशेने पुढे जाण्याचा अंदाज आहे. यानंतर सध्या जर महाराष्ट्राच्या जवळून पाहायचं गेलं रात्रीच्या आठ वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये तर सध्या इकडे ठाणे असेल, पालघर, मुंबई, रायगड या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे थोड्या थोड्या क्षेत्रासाठी. रत्नागिरी जिल्ह्यात सुद्धा तुरळक ठिकाणी थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे. इकडे बीड असेल, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, त्यानंतर इकडे सातारा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी, पश्चिम भागात इकडे लोणंदच्या आसपास, त्याच्यानंतर इकडे अमरावती जिल्ह्यात पाऊस चालू आहे तुरळक ठिकाणी, जालना जिल्ह्यात सुद्धा तुरळक ठिकाणी पाऊस सध्या सक्रिय आहे. आपण सकाळी सांगितल्याप्रमाणे हा अंदाज थोडाफार खरा ठरत आहे. उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यातून सुद्धा इकडे यवतमाळ असेल तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस सक्रिय आहे. बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा पावसाचे ढग सध्या तुरळक ठिकाणी सक्रिय आहे. धाराशिव जिल्ह्यात सुद्धा पश्चिम भागात एक पावसाचा ढग सध्या दिसत आहे. तर सर्वप्रथम आपण आज रात्रीच्या एकवीस ऑक्टोबरच्या रात्रीचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर बावीस ऑक्टोबरचा. आज कोणत्या तालुक्यातून रात्री पावसाची शक्यता राहील? तर आज इकडे ठाणे जिल्ह्यात शहापूर, विक्रमगड, त्यानंतर मुरबाद, उल्हासनगर, अंबरनाथ, त्यानंतर वाडा, विक्रमगड हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. डहाणू, जहावर या भागात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता राहील. त्याच्यानंतर इकडे निफाड, चांदवड, नंदगाव, याच्यानंतर इकडे त्र्यंबकेश्वर या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजचा रात्रीसाठी राहील. यानंतर जळगाव जिल्ह्यात इकडे पाचोरा, याच्यानंतर इकडे जामनेर, चाळीसगाव या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सोयगाव, कन्नड, सिल्लोड, फुलंब्री या भागात सुद्धा रात्रीसाठी पावसाचा अंदाज थोड्या थोड्या क्षेत्रासाठी राहील. त्यानंतर इकडे बीड जिल्ह्यात शिरूर, यानंतर इकडे आष्टी, यानंतर पाटोदा हे जे तालुके आहेत या भागातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दिसत आहे. त्यानंतर इकडे सातारा जिल्ह्यात खंडाळा लोणंदच्या आसपास मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. रत्नागिरी जिल्ह्यात इकडे लांजा, राजापूर, त्यानंतर इकडे चिपळूण, संगमेश्वर या पट्ट्यात मेघगर्जनेसह गुहागर या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज रात्रीसाठी दिसत आहे. त्यानंतर जालना जिल्ह्यात इकडे पतूर, अंबड, मंठा या भागात मेघगर्जनेसह पावसाची शक्यता आजसाठी राहील रात्रीसाठी. त्यानंतर इकडे अचलपूर, त्यानंतर मोर्शी, चांदूर बाजार, सुर सुर्जी हे जे तालुके आहेत अमरावती हे जे तालुके आहेत अमरा अमरावती जिल्ह्यातील या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यात इकडे जरी जामानी हे जे तालुके आहेत, कुहुर, त्यानंतर इकडे अर्नी हा हे जे तालुके आहेत, चंद्रपूर जिल्ह्यात राजुरा, गोंडपिपरी, बालापूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहील. त्यानंतर इकडे तुळजापूर, धाराशिव जिल्ह्यात तुळजापूरच्या आसपास सुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. याच्या व्यतिरिक्त सुद्धा पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी हे तालुक्यात होण्याचा अंदाज आहे. याच्या व्यतिरिक्त सुद्धा पाऊस होऊ शकतो आज रात्रीसाठी. ह्या तालुक्यातून थोडीफार पावसाची शक्यता जास्त दिसत आहे. याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला बावीस ऑक्टोबरचा, तर उद्या सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागातून मेघगर्जनेसह थोड्या थोड्या क्षेत्रासाठी जोरदार पावसाचा अंदाज उद्यासाठी राहील. त्यानंतर पुणे, अहिल्यानगर, जालना, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यात सुद्धा मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी थोड्या थोड्या क्षेत्रासाठी जोरदार पावसांच्या सरी राहतील. पालघर, ठाणे, मुंबई स्थानिक ढग निर्माण झाले. रायगड तर मेघगर्जनेसह तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड या पट्ट्यात स्थानिक ढग निर्माण होऊन दुपारनंतर तुरळक ठिकाणी थोड्या थोड्या क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक पाऊस नसेल. अमरावती, अकोला, यानंतर बुलढाणा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून जर स्थानिक ढगनिर्मिती झाली दुपारनंतर तर एका दुसऱ्या गावासाठी थोड्याफार क्षेत्रासाठी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील, पण हा पाऊस विदर्भात सार्वत्रिक नसेल. उद्या थोडीफार पावसाची शक्यता इकडे जास्त सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग तसेच पुणे, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, इकडे ठाणे, पालघर आणि रायगडचे मध्य पश्चिम भाग, मुंबईच्या भागात सुद्धा पावसाची शक्यता उद्या थोडीफार दिसत आहे. राहिलेल्या भागातून सुद्धा पावसाचा अंदाज राहील, पण स्थानिक ढगनिर्मिती होऊन दुपारनंतर राहील. सर्व सार्वत्रिक पाऊस नसेल.
तर हा झाला आपला हवामान अंदाज. त्याच्यानंतर हवामान खात्याने उद्यासाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर उद्या इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सांगली, सातारा, इकडे कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि अमरावती या जिल्ह्यातून हवामान खात्याने उद्या मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. तसेच सोलापूर, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली आणि इकडे रायगड या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा ग्रीन अलर्ट उद्यासाठी जाहीर केलेला आहे. आपला अंदाज थोडाफार वेगळा आहे, मगाशी तुम्ही पाहिला असेल त्याप्रमाणे तुम्ही उद्यासाठी सावध राहा. तर बाकी उद्या पण राज्यात पावसाचा अंदाज आहे. दुपारनंतर हा पाऊस असेल. ज्या भागात हा पाऊस सार्वत्रिक असं काही नसेल, काही भागात पडेल, काही भाग कोरडे सुद्धा राहू शकतात. असं काही नाही की सर्वच ठिकाणी पाऊस होईल असं काय नाही. दुपारनंतर दुपारपर्यंत उन्हाची तीव्रता ही जाण जाणवेल, पण दुपारनंतर थोडाफार तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस मगाशी सांगितलेल्या जिल्ह्यातून राहील. तर सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी बातमी आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.